मागच्या वेळी अशी चूक झाली तशी यावेळी होऊ देता कामा नये. मतदारांनी सक्षमपणे महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांच्या पाठीमागं उभं राहून त्यांना निवडून द्यावं, असं आवाहन राज्याचे गृहनिर्माण आणि इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी केलं आहे.
महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांच्या प्रचारार्थ गुरुवारी कन्नड आणि हतनूरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या कॉर्नर बैठकीत ते बोलत होते. बोलताना मंत्री अतुल सावे म्हणाले की, गेल्या दहा वर्षात मोदी सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचं धोरण आखून शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी पाऊल उचललं. एवढंच नव्हे तर देशात चार कोटी घरकुल जे वाटप करण्यात आले, यामुळे नवीन भारताचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मोदी सरकार कटिबद्ध आहे. त्याचबरोबर महिला सक्षमीकरण करण्यासाठी धोरण राबवले असून नरेंद्र मोदी यांनी मागील दहा वर्षात दिलेलं वचन पूर्ण केलं. या काळात देशवासियांना सर्वाधिक सुशिक्षित वाटायला लागलं आहे. त्यामुळे यावेळी कुठल्याही पद्धतीने चूक न करता सक्षमपणे मतदारांनी महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरे यांच्यामागे येणाऱ्या तेरा तारखेला उभं राहावं, अशी आशा मंत्री अतुल सावे यांनी यावेळी व्यक्त केली. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.